पाणी गेलं पूर्ण.
सगळं पाण्यामध्ये. लाईटा बंद केल्या.
घरं खाली केली का ही सगळी?
एक मिनिट, थांब थांब थांब.
क्रांतीनगरची काय स्थिती झाली? मिठी नदी भरून वाहते आणि तुम्हाला NDRF ने इथून बाहेर काढलं आता.
सध्याची परिस्थिती अशी आहे की सकाळी 9:30 वाजता क्रांतीनगरमध्ये पाणी भरलं. NDRF वाले आले, पण इकडचे कोणच आले नाही आम्हाला सपोर्ट करायला. आमचे रूम पात्र झालेत. आम्हाला शिफ्टिंग द्या लवकरात लवकर, हीच आमची सरकारकडे विनंती आहे.
आता किती नुकसान झालं पाणी भरून?
भरपूर नुकसान झाले. माझ्या घरात 8 फुटापर्यंत पाणी आलेलं आहे, यांच्या घरात 8 फुटापर्यंत पाणी आलेलं आहे. ही बघा, ही महिला काय करणार? सध्याची परिस्थिती एवढी बिकट आहे की आम्ही या एरियात राहू शकत नाही. दुष्काळग्रस्त आहे. पोलीसवाले आम्हाला वारंवार येऊन सांगत असतात की इथं राहू नका तुम्ही, कधीही काही दुखापत होऊ शकते. पण आम्ही जाणार कुठे इथून? आम्हाला दुसरा पर्याय आहेच नाही.
पात्र अपात्र हा विषय.
पाणी भरलंय घरामध्ये आणि किती त्रास होतोय?
माझ्या घरात एवढं पाणी भरलं, सर्व सामान सर्व भिजलेलं आहे.
पूर्ण घर भिजून गेलंय. अशीच नेहमी स्थिती होते.
हा, दरवर्षी अशीच
नेहमीच आहे. आमचं लहानपण गेलं इथे.
दरवर्षी असं.
दरवर्षी असं.